सैन्यदल ज्या पद्धतीनं या ऑपरेशन सिंदूरमध्ये या सरकारने सैन्यदलांनी पाकिस्तानचा धुव्वा उडवला त्याचा संपूर्ण अभिमान संपूर्ण भारतीयांना आहे.
ज्या ऑपरेशन सिंदूरवर संपूर्ण भारत गर्व करतो ते ऑपरेशन सिंदूर ज्या दोन महिलांनी पार पडलं ते सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांच्याबद्दल जे ऑपरेशन पार पडलं ते गर्व आहे आणि तो गर्व दाखवण्यासाठी या ठिकाणी आपण बघू शकता गाडीवर, थार गाडीवर एक प्रकारे त्यां त्यांचा इथं पो फोटो लावलेला आहे, ऑपरेशन सिंदूर दाखवलेलं आहे. ज्या पद्धतीचं ऑपरेशन सिंदूर राबवलेलं त्या त्या पद्धतीचे काही दृश्य या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेले आहेत. नया भारत पूछेगा नहीं घुसेगा असे या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि हे लिहिणारे SOLAPURचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे आपल्यासोबत आहेत. काय एकंदरीत संकल्पना वाटली, कशा स्वरूपात?
नाही, ज्या पद्धतीनं भारताने पाकिस्तानमध्ये घुसून ऑपरेशन सिंदूर सक्सेस केलं आणि ज्या अतिरेक्यांचा खात्मा केला त्याचा पूर्ण संपूर्ण भारतीयांना न आनंद तर आहेतच, पण त्याचा अभिमानसुद्धा सैन्याबद्दल सगळ्यांना वाटतं आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं भारतीय सैन्याचा अभिमान बाळगत असताना, आनंद साजरा करत असताना आपण एक छोटासा असा प्रयत्न केला की आमच्या ज्या भगिनींनी या ऑपरेशन सिंदूरचं नेतृत्व केलं अशांचा फोटो लावून आणि भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्याकरता आपण केलेला हा छोटासा प्रयत्न आहे. सैन्यदल ज्या पद्धतीनं या ऑपरेशन सिंदूरमध्ये या सरकारने सैन्यदलांनी पाकिस्तानचा धुव्वा उडवला त्याचा संपूर्ण अभिमान संपूर्ण भारतीयांना आहे.
तुम्ही गाडी घेऊन बाहेर जाताय, लोक बघतायत, थांबतायत, काय प्रतिक्रिया येतात लोकांच्या?
नाही, लोकांना खूप अभिमान वाटतो आणि लोकांमध्ये तेच सांगतो, प्रत्येकालाच अभिमान आहे, पण कुठेतरी अभिमान व्यक्त करण्याकरता काहीतरी क संकल्पना आणली पाहिजे. या उद्देशाने आपण आमच्या येणाऱ्या पिढीसाठी आमचे आयडॉल काय असले पाहिजेत हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थानं येणाऱ्या या नव्या भारताला कशा पद्धतीचे आयडॉल असले पाहिजेत, आमच्या भारताच्या मुली कुठेही कमी नाहीत हे जगाला दाखवण्याचं काम आज भारताने केलेलं आहे आणि ही गोष्ट संपूर्ण जगाला, भारताला अभिमान वाटणारी गोष्ट आहे.
सोफिया कुरेशी या ठिकाणी साकारलेले आहेत, व्योमिका सिंग साकारलेले आहेत आणि त्याच्या खाली एक स्लोगन लिहिलेलं, नया भारत पूछेगा नहीं घुसेगा. काय सा
खऱ्या अर्थानं हा काय नव्वदचा भारत नाही, तर हा नवीन भारत आहे. पहिल्यासारख्या मिळमिळ्या गोष्टी करण्यापेक्षा आता थेट कारवाई होणार आहे, ईट का जवाब पत्थर से दिला जाईल अशा पद्धतीची भूमिका घेऊन याआधीसुद्धा तुम्ही बघितलं असेल सर्जिकल स्ट्राईक असतील आणि आता भारताने एवढी मोठी कारवाई करत असताना कुठल्याही गोष्टीचा बेफिक्रीने ही कारवाई केली आणि ताकदीनं करून दाखवली आणि जगाला एक मेसेज दिला की हा भारत हा पूर्वीचा नाही तर हा सक्षम भारत ठरलेला आहे, हे सांगण्याचं काम सरकारने आणि या सेनेने केलेलं आहे.
तरी देखील काही लोक म्हणतात शस्त्रसंधी म्हणजे करायला नाही पाहिजे होतं. काय एकंदरीत
प्रत्येकाचे या बाबतीतले वेगवेगळ्या मतं मतांतर असतील, हा जागतिक लेवलचा विषय आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे.
ज्या देशाच्या हिताच्या गोष्टी असतात केल्या असतात, भावना वेगळ्या आहेत आणि प्रॅक्टिकली काम करताना काही गोष्टी वेगळ्या आहेत. त्यामुळं तो जो निर्णय घेतला आहे तो खूप विचार करून घेतला असेल असं आपण समजलं पाहिजे. प्रत्येक भारतीयांनी, आपण सगळ्यांनीच तिथं जाऊन नेतृत्व करू शकत नाही. ज्या पद्धतीनं तुम्ही बघितलं असेल मॅ-, मीडियाच्या माध्यमातून किंवा इथं व्यक्त होत असताना आपण सांगतो, पण ज्यावेळेस जे लढतायत त्यांना माहीत आहे तिथली परिस्थिती काय. त्यामुळं जे काय आपल्या प्रमुखांनी जो निर्णय घेतला असेल तो खूप विचार करून घेतलेला निर्णय असेल असं आपण समजलं पाहिजे. आणि भारताने कुठेही पिछेहाट न करता हा निर्णय घेतला नाही तर पाकिस्तानला घुसून जे काय आपल्यावर अतिरेकी कारवाई करणारे जे काही अड्डे होते ते उद्ध्वस्त करून खऱ्या अर्थाने एक मेसेज द्यायचं काम तर सक्षम पद्धतीने केलेलं आहे.
भारताने जो मेसेज दिलेला आहे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आतंकवाद्यांना आणि पाकिस्तानला, त्याचाच अभिमान व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी अशा स्वरूपाचं आपण त्यांच्या कार्याला सलाम करण्यासाठी या ठिकाणी जे कॅप्टन होते, महिला दोन कॅप्टन होते, व्योमिका सिंग असतील किंवा सोफिया कुरेशी यांचं पोस्टर लावलेलं आहे आणि ऑपरेशन सिंदूरचं या ठिकाणी लावण्यात आल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांनी दिलेली आहे.